Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. भारतरत्न गानसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांना सोलापूर शहर Congress कमिटीच्या वतीने श्रद्धांजली. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार बावीस. गान कोकिळा भारतरत्न स्वर्गीय लता मंगेशकर यांचे निधन झाले. त्यांच्या सुरेल स्वरांची आणि गीतांची जगभरातील रसिकांवर मोहिनी घातली आहे. त्यांच्या निधनाने देशातील कधीही भरून न येणारी हानी झाली आहे. त्यांना आज रोजी सोलापूर शहर Congress कमिटीच्या वतीने Congress भवन सोलापूर येथे त्यांच्या प्रतिमेस शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी महिला अध्यक्ष हेमाताई चिंचळकर, सुनील रसाळे, सुभाष चौहान, तिरुपती परकीपंडला, आप्पासाहेब बगले, नामदेव फुलारी, नूर अहमद नालवार, जेम्स जंगम, सहदेव इप्पलपल्ली, व्ही डी गायकवाड, संजय गायकवाड, चक्रपाणी गज्जम, राजू क्षीरसागर, लखन गायकवाड, नागनाथ बंगाळे, विवेक कन्ना, हरीश गायकवाड, अंजलिताई मंगोडेकर, प्रमिला तुपलवंडे, चंद्रकांत रायचूरकर, राजेंद्र शिरकुल, समीर काजी, मोनिका सरकार, सलीमा शेख, नीता बनसोडे, अरुणा बेजरपे, सुनीता शेरखाने, सुरेखा घाटगे, अनिता भालेराव, मीना गायकवाड, स्नेहल शिंदे, जयशंकर सावकार, उत्तमकुमार वाघमारे, राधाकृष्ण पाटील, रवी पाटील, अकबर शेख, दत्ता गजभार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्या भारताची गान कोकिळा भारतरत्न लता मंगेशकर यांचा काल दुःखद निधन झाला. या निधनाने भारत देशाची पोकळी जी निर्माण झाली ती कधी न भरून येणारी आहे. पु ल देशपांडेने म्हटलं होतं की या जगात देव आहे की नाही माहीत नाही, परंतु सूर्य आहे, चंद्र आहे, आता लता दिदीचे स्वर हे आकाशात गेलेले आहे. अशा या महान गायिकेस सोलापूर शहर Congress कमिटीच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.